वणव्यात होरपळलेल्या झाडांना नवसंजीवनी, खोपोलीच्या मॉर्निंग स्टार ग्रुपचा अनोखा उपक्रम. खोपोली नगरपालिकेच्या माध्यमातून शेडवली उपनगरात असलेल्या माळरानावर जुलै 2024मध्ये मियावाकी गार्डनची निर्मिती करून एक नवा पर्यावरणपूरक उपक्रम राबवून हजारो झाडांची लागवड करण्यात आली होती. या झाडांचे संगोपन आणि संवर्धन करण्यासाठी नगरपालिकेने विशेष कर्मचाऱ्यांची नियुक्ती देखील या ठिकाणी केली होती. ठिबक सिंचन पद्धतीने झाडांना माफक पाणी देण्याची सुविधा देखील उपलब्ध करण्यात आली होती. दुर्दैवाने शेडवली परिसरात लागलेल्या वणव्यांमुळे व्यवस्थित वाढ झालेली बहुतांशी झाडं होरपळली आणि त्यासोबतच ठिबक सिंचन यंत्रणा देखील जळून खाक झाल्याची बाब सकाळच्या वेळी शेडवली परिसरात मॉर्निंग वॉक आणि व्यायामासाठी नित्यनेमाने येणाऱ्या शिळफाटा येथील मॉर्निंग स्टार ग्रुपच्या सदस्यांच्या लक्षात आली. त्यांनी लागलीच होरपळलेल्या मियावाकी गार्डनला पुनर्जीवित करण्यासाठी प्रयत्न सुरू केले.
नगरपालिका प्रशासनाने केलेला प्रयत्न अतिशय चांगला होता. आता हा ऑक्सिजन झोन तयार होऊन पर्यावरणदृष्ट्या हे अतिशय चांगलं उद्यान तयार झालेलं आहे. आणि अजून जर नगरपालिकेने जर प्रयत्न केला तर हे एक अजून पुढचे फक्त 6 महिने पाणी दिलं तर पुढं परत ह्याला पाणी द्यायची सुद्धा गरज नाही. फक्त ह्या 6 महिन्यात नगरपालिकेने चांगले पाणी देण्याची आमच्या ग्रुपला सोय करावी, एवढीच आमची विनंती आहे नगरपालिका प्रशासन.
दररोज सकाळी ग्रुपच्या सर्व सदस्यांनी एकत्र येऊन अंग मेहनत करत प्रत्येक झाडाला पाणी घालण्याचा नित्यक्रम सुरू केला. हळूहळू त्यांच्या प्रयत्नांना यश येताना दिसत असून होरपळलेल्या झाडांना नवी पालवी फुटू लागली आहे.
तर इकडं वणवा पेटून भरपूर झाडांचं नुकसान झाले. नगरपालिकेने इकडं ड्रीपची व्यवस्था पण केलेली आहे, ड्रीप पण जळालेली आहे. तरी नगरपालिकेने परत ते ड्रीपचं काम थोडंसं परत करून झाडं कशी जगतील त्याच्याकडे लक्ष द्यावं.
आम्ही मॉर्निंग स्टारतर्फे रोज सकाळी येऊन इथं बालदांच्याने आम्ही प्रत्येक झाडांना पाणी टाकतोय. आता महिना 2 महिने झाले आम्ही झाडांना पाणी टाकल्यामुळे आता बऱ्याच पैकी झाडांना नवीन पालवी फुटत चाललेली आहे. तरी अजून पाण्याची व्यवस्था नगरपालिकेने आम्हाला करून द्यावी, त्याने जेणेकरून आमचं आम्ही स्वतः पण पाणी टाकू शकतो सकाळी आल्यानंतर.
खोपोली नगरपालिकेने सुरू केलेल्या या उपक्रमाचा लाभ खऱ्या अर्थाने पर्यावरणाला होणार असल्याने वणव्यात खाक झालेल्या मियावाकी गार्डनला पुनर्जीवित करण्याची जबाबदारी स्वीकारून मॉर्निंग स्टार ग्रुपने केलेल्या प्रयत्नांचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी कौतुक केले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.